नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, आपण पाहिलं तर महाराष्ट्र राज्यामध्ये एक पूर परिस्थितीने, अतिवृष्टीने मोठं शेतकऱ्यांवरती संकट आलेलं होतं. आता याच्यामध्ये बघा, जून ते सप्टेंबर याच्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचं याच्यामध्ये नुकसान झालेलं होतं. याच्यामध्ये आपण पाहिलं तर घराची पडझड होणे, नागरिकांना दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित करणे, तसेच कोणाचे पशुधन वाहून जाणे, कोणाचं शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान होणं, कोणाचं विहिरी बुजणं, कोणाचं म्हणजे अशा वेगवेगळ्या प्रकारचं, कोणाचं शेत खरडून जाणं, तर अशा मोठ्या प्रत्येक संकटाला शेतकऱ्याला सामोरं जावं लागत आहे. आणि यासाठीचा पंचनामा सुद्धा शासनाने त्यांचे जे काही प्रशासकीय अधिकारी असतील त्यांच्या वतीने केलेला होता. आणि तो पंचनामा झाल्यानंतर शासनाने याच्यामध्ये कोणकोणते जिल्हे महाराष्ट्रातील बाधित आहेत, आता याच्यामध्ये अंशतः बाधित आणि पूर्णतः बाधित असे दोन त्यांनी याच्यामध्ये टप्पे केलेले आहेत. आता याच्यामध्ये बघा, आपण अंशतः बाधित कुठले आणि याच्यामध्ये पूर्णतः बाधित कुठले, तर याची सुद्धा एक लिस्ट आलेली आहे. तर याच्यामध्ये बघा, टोटल आपण पाहिलं तर बऱ्याच तालुक्यांचा याच्यामध्ये समावेश आहे. आता आपण बघा याच्यामध्ये जिल्हा पाहिलं तर बघा, पालघर जो जिल्हा आहे, पालघर जिल्ह्यामध्ये अंशतः बाधित तालुका नाही आणि पूर्णतः बाधित जे तालुके आहेत त्यांची संख्या आहे चार. त्यानंतर बघा दुसरा आहे नाशिक. तर नाशिक जिल्ह्यामध्ये अंशतः बाधित तालुके आहेत कळवण, देवळा, इगतपुरी आणि पूर्णतः बाधित तालुके आहेत याच्यामध्ये बघा मालेगाव असेल, निफाड असेल, नांदगाव असेल, सटाणा, दिंडोरी, सुरगाणा, नाशिक, त्र्यंबकेश्वर, पेठ, सिन्नर, चांदवड आणि येवला. तर असे टोटल बाधित तालुक्यांची संख्या आहे पंधरा. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे बघा धुळे. याच्यामध्ये अंशतः बाधित तालुके आहेत तीन, धुळे, साक्री आणि शिंदखेडा. पूर्णतः बाधित तालुके धुळेमध्ये नाही. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे बघा जळगाव. तर याच्यामध्ये अंशतः बाधित तालुके नाहीत आणि पूर्णतः बाधितमध्ये आहेत एरंडोल, पारोळा, धरणगाव, पाचोरा, जामनेर, जळगाव, भडगाव, अमळनेर, रावेर, चाळीसगाव, भुसावळ, बोदवड आणि मुक्ताईनगर. तर असे तेरा जिल्हे पूर्णतः बाधित, पूर्ण तेरा तालुके पूर्णतः पूर्णतः बाधित तालुके म्हणून घोषित केलेले आहेत. त्यानंतर आहे बघा अहिल्यानगर. आता याच्यामध्ये अंशतःमध्ये आहेत पारनेर, संगमनेर आणि अकोले आणि पूर्णतःमध्ये आहेत अहिल्यानगर, शेवगाव, कर्जत, पाथर्डी, नेवासा, राहता, श्रीरामपूर, जामखेड, राहुरी, श्रीगोंदा आणि कोपरगाव. तर हे असे मिळून चौदा तालुके बाधित आहेत. त्यानंतर बघा पुणे जिल्हा आहे. याच्यामध्ये अंशतः बाधितमध्ये हवेली आणि इंदापूर हे दोन तालुके आहेत. पूर्णतः बाधितमध्ये पुणे जिल्ह्याचं एकही तालुका नाही. त्यानंतर आहे बघा सोलापूर. तर आपण पाहिलं तर सोलापूरमध्ये सीना नदीचं जे रौद्र रूप धारण केलेलं होतं त्याच्यामुळे बऱ्याच मोठ्या प्रमाणात सोलापूरमध्ये अतिवृष्टीने धुमाकूळ घातला होता. याच्यामध्ये अंशतः बाधित नाही आणि नसायलाच पाहिजे, कारण सोलापूर जिल्ह्याला मोठ्या प्रमाणामध्ये या महापुराचा फटका बसलेला होता. आणि पूर्णतः बाधितमध्ये आहे उत्तर सोलापूर आहे, दक्षिण सोलापूर आहे, बार्शी आहे, अक्कलकोट आहे, पंढरपूर आहे, मोहोळ आहे, मंगळवेढा आहे, माळशिरस आहे. विशेष करून माढा आणि करमाळा हे सर्वात जास्त बाधित तालुके आहेत आणि सांगोला आहे. तर सोलापूर जिल्ह्यातले पूर्णतः बाधितमधले टोटल अकरा तालुके आहेत सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि अकराही तालुक्यामध्ये पूर्णतः बाधित झालेला आहे. कारण सोलापूरमध्ये सीना नदीनं मोठ्या प्रमाणात रौद्र रूप धारण केल्यामुळे माढा असेल, करमाळा असेल या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीने शेतकऱ्यांवरती संकटाचा घाला घातलेला होता. त्यानंतर सांगली जिल्हा आहे, याच्यामध्ये अंशतःमध्ये कडेगाव आहे आणि पूर्णतःमध्ये मिरज आहे, वाळवा आहे, शिराळा, पलूस, तासगाव, कवठे महांकाळ आणि विटा, आटपाडी आणि जत असे दहा तालुके आहेत. त्यानंतर सातारामध्ये बघा अंशतःमध्ये सातारा आहे, कराड आहे, पाटण आहे, फलटण आहे आणि जावळी आणि पूर्णतःमध्ये बघा कोरेगाव, खटाव आणि मान आहे. तर असे टोटल आठ तालुके सातारामधले आहेत. त्यानंतर बघा कोल्हापूर जिल्हा आहे, याच्यामध्ये अंशतः बाधितमधले कागल आहे, शिरोळा आहे आणि पन्हाळा आणि पूर्णतः बाधित झालेले करवीर, राधानगरी, गगनबावडा, आजरा आणि चंदगड असे आठ तालुके आहेत. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर याच्यामध्ये अंशतःमध्ये नाही, पूर्णतः बाधितमध्ये आहे छत्रपती संभाजीनगर, कन्नड, सोयगाव, पैठण, वैजापूर, गंगापूर, खुलताबाद, सिल्लोड आणि फुलंब्री असे नऊ तालुके आहेत. त्यानंतर आहे बघा जालना, जालनामध्ये सुद्धा पूर्णतः बाधितमध्ये आठ तालुके आहेत. त्याच्यामध्ये बदनापूर आहे, घनसांगवी, अंबड, जालना, परतूर, मंठा, भोकरदन आणि जाफराबाद. त्यानंतर बीड जिल्ह्याचा बघू, बीडमध्ये अंशतः बाधित एकही तालुका नाही. बीडमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीने धुमाकूळ घातला होता. पूर्णतः बाधितमध्ये आहेत बघा बीड, गेवराई, माजलगाव, केज, अंबेजोगाई, परळी, आष्टी, पाटोदा, शिरूर कासार, धारूर आणि वडवणी. तर असे अकरा तालुके आहेत. त्यानंतर आहे लातूर, लातूरमध्ये अंशतः बाधित नाही पण पूर्णतः बाधितमध्ये बघा लातूर, औसा, रेणापूर, निलंगा, शिरूर अनंतपाळ, देवणी, उदगीर, जळकोट, अहमदपूर आणि चाकूर. त्यानंतर आहे बघा धाराशिव, याच्यामध्ये अंशतः बाधितमध्ये काही नाही, पूर्णतः बाधितमध्ये आहेत तालुके धाराशिव, कळंब, भूम, वाशी, तुळजापूर, लोहारा, परांडा आणि उमरगा. तर असे आठ तालुके आहेत. परांडामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टीने धुमाकूळ घातलेला होता. त्यानंतर आहे बघा नांदेड, तर याच्यामध्ये अंशतः बाधितमध्ये एकही नाही, पूर्णतः बाधितमध्ये आहेत कंधार, किनवट, मुदखेड, भोकर, अर्धापूर, माहूर, नांदेड, लोहा, मुखेड, देगलूर, बिलोली, धर्माबाद, नायगाव, हदगाव, हिमायतनगर आणि उमरी तर असे सोळा तालुके आहेत. त्यानंतर बघा परभणी आहे, याच्यामध्ये अंशतःमध्ये परभणीमध्ये एकही तालुका नाही, पूर्णतः बाधितमध्ये आहे पूर्णा, पालम, परभणी, सोनपेठ, जिंतूर, गंगाखेड, सेलू, मानवत आणि पाथरी असे नऊ तालुके आहेत. त्यानंतर हिंगोली आहे, हिंगोलीमध्ये पूर्णतः बाधितमध्ये बघा हिंगोली, औंढा नागनाथ, कळमनुरी, सेनगाव आणि वसमत असे पाच तालुके आहेत. त्यानंतर बुलढाणा जिल्हा आहे, याच्यामध्ये अंशतः बाधितमध्ये आहेत नांदुरा आणि संग्रामपूर आणि पूर्णतःमध्ये बाधित आहेत चिखली, सिंदखेड राजा, देऊळगाव राजा, लोणार, शेवगाव, मोताळा, बुलढाणा, खामगाव, मेहकर, मलकापूर आणि जळगाव जामोद असे तेरा तालुके आहेत टोटल. अमरावतीमध्ये बघा पूर्णतः बाधितमध्ये आहेत अमरावती, भातुकली, नांदूर रेल्वे, नांदगाव खंडेश्वर, धामणगाव रेल्वे, अचलपूर, अंजनगाव सुर्जी, तिवसा, धारणी, चिखलदरा, वरुड, मोर्शी, चांदूर बाजार आणि दर्यापूर. त्यानंतर अकोला जिल्ह्यामध्ये बघा अंशतः बाधित नाही, पूर्णतः बाधितमध्ये आहेत अकोट, अकोला, पातूर, तेल्हारा, मूर्तिजापूर, बाळापूर आणि बार्शी टाकळी असे सात तालुके आहेत. त्यानंतर आहे बघा वाशिम, याच्यामध्ये पूर्णतामध्ये आहेत वाशिम, रिसोड, मालेगाव, मंगळूरपीर, कारंजा आणि मानोरा असे सहा तालुके आहेत. त्यानंतर आहे बघा यवतमाळ, तर याच्यामध्ये पुसद, यवतमाळ, बाबुळगाव, मारेगाव, महागाव, उमरखेड, कळंब, घाटंजी, राळेगाव, दारव्हा, आर्णी, नेर, दिग्रस, पांढरकवडा, वर्णी, झरी आणि जामणी तर असे सोळा तालुके पूर्णतः बाधित आहेत. त्यानंतर वर्धा, याच्यामध्ये पूर्णतःमध्ये वर्धा, सेलू, देवळी, आर्वी, समुद्रपूर, हिंगणघाट, कारंजा आणि आष्टी असे आठ तालुके आहेत. त्यानंतर नागपूरमध्ये पाहूया, अंशतः बाधितमध्ये एकही तालुका नाही, पूर्णतः बाधितमध्ये आहे नागपूर, कामठी, सावनेर, पारशिवनी, मौदा, भिवापूर, कळमेश्वर, काटोल, रामटेक, हिंगणा, उमरेड, कुही आणि नरखेड असे तेरा तालुके आहेत. त्यानंतर आहे बघा भंडारा, अंशतः बाधितमध्ये एकही नाही, पूर्णतःमध्ये आहे साकोली, भंडारा, मोहाडी, तुमसर, पवनी, लाखनी आणि लाखंदूर. त्यानंतर गोंदियामध्ये बघा अंश अंशतःमध्ये आहे तिरोडा, गोंदिया, गोरेगाव, मोर अर्जुनी, सालेकसा, सडक अर्जुनी आणि आमगाव आणि पूर्णतः बाधितमध्ये एक तालुका आहे तो म्हणजे देवणी असे एकूण आठ तालुके आहेत. त्यानंतर चंद्रपूरमध्ये बघा चंद्रपूर, भद्रावती, राजुरा, बल्लारपूर, कोरपना, मूल, वरोरा, सावली, चिमूर, नागभीड, सिंदेपाही सिंदेवाही, पोंभुर्णा, जिवती आणि ब्रह्मपुरी असे चौदा तालुके पूर्णतः बाधित आहेत. त्यानंतर गडचिरोली आहे, याच्यामध्ये अंशतः बाधितमध्ये आहे चारमोसी आणि कोरची आणि पूर्णतः बाधित गडचिरोलीमध्ये आहेत गडचिरोली, धानोरा, मुलचेरा, आरमोरी, कुरखेडा, अहेरी, शिरोचा, भामरागड, एटापल्ली आणि देसाईगंज, वडसा तर असे बारा तालुके अंशतः आणि पूर्णतः बाधित मध्ये आहे मध्ये आहेत. आता याच्यामध्ये आपण पाहिलं तर टोटल दोनशे ब्याऐंशी तालुक्यांचा याच्यामध्ये समाविष्ट केलेला आहे आणि याच्यामध्ये अंशतः बाधित जे तालुके आहेत ते एकतीस तालुके आहेत आणि पूर्णतः बाधित जे आहेत त्याच्यामध्ये दोनशे एक्कावन्न तालुके आहेत. आता बघा अंशतः बाधित तालुक्यामध्ये जे प्रत्यक्ष बाधित मंडळ आहेत ते सुद्धा या सवलतीस पात्र आहेत. त्याच्यामध्ये बघा शेतकऱ्यांना सुद्धा विनंती आहे की तुमचे जे पंचनामे झालेले आहेत त्याच्यानुसार तुमचे जे जिओ टॅगिंगचे फोटो आहेत ते तुमचे नुकसान भरपाईचे राहू द्या, कारण जिओ टॅगिंगचा फोटोची जरी अट नसली तरी वेळ प्रसंगी ते तुम्हाला लागू शकतात. पंचनामा हे तुमचे जे महसूलचे अधिकारी असतील, तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, पोलीस पाटील असतील, ते तुमच्या शेतामध्ये येऊन करत असतात. तुमचे झालेले नुकसान जिओ टॅगिंगच्या फोटोद्वारे सुद्धा असणं एक पुरावा म्हणून त्यासाठी हे ग्राह्य धरलं जाणार होतं. परंतु प्रत्येक जो तलाठी असतील म्हणजे महसूल अधिकारी असतील त्यांनी सुद्धा गावोगावी अगदी प्रत्यक्ष शेतामध्ये जाऊन शेतकऱ्यांचा पंचनामा केलेला आहे. शेवटी ही एक नैसर्गिक आपत्ती होती. प्रत्येक महसूल अधिकारी याच्यासाठी आज आपण पाहिलं तर करमाळा तालुक्यामध्ये पाहिलं, माढा तालुक्यामध्ये पाहिलं तर सीना नदीने मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान केलेलं आहे. सीना नदीला मोठ्या प्रमाणात महापूर आलेला होता आणि या महापुराने पूर्ण गावाची गावं पाण्याखाली जवळपास गेलेली होती. अशा वेळी जे कोण अधिकारी असतील त्यांना प्रत्यक्ष शेतामध्ये जाणं सुद्धा अवघड होत होतं. त्याच्यामुळे शासनाने सुद्धा आवाहन केलेलं होतं की शेतकऱ्यांनी त्यांच्या जे काय नुकसान असेल त्याचा एक पुरावा म्हणून जिओ टॅगिंगद्वारे फोटो काढावा की जेणेकरून वेळ प्रसंगी त्याची सुद्धा मदत होऊ शकते. त्याच्यामुळे बघा आता जे काय तालुके आहेत ते अंशतः बाधित आणि पूर्णतः बाधित तालुके आहेत. लवकरच हे याद्या बनवण्याचं काम चालू होणार आहे. जवळपास नव्वद टक्के डाटा शासनाला आता सोमवारी मंगळवारी प्राप्त होणार आहे. सर्व महाराष्ट्रातील डाटा शेतकऱ्यांना जो काही शेतकऱ्यांचा डाटा आहे तो पुढील आठवड्यात सगळा याचा म्हणजे जो डाटा आहे तो शासनाला प्राप्त होणार आहे आणि जवळपास त्याच्या पुढच्या आठवड्यामध्ये प्रत्यक्ष मदतीला सुरुवात सुद्धा होणार आहे. बऱ्याच जिल्ह्यामध्ये आपण पाहू शकतो मदतीचं वितरण सुद्धा चालू झालेलं आहे. जरी याच्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचं होतं की हेक्टरी जरी साडे अठरा हजार रुपये केलेलं असलं ते जिरायतीसाठी आहे, परंतु प्रत्यक्ष पाहिलं तर शेतकऱ्यांना याच्यामध्ये सुद्धा बऱ्याच कमी प्रमाणामध्ये मदत मिळत आहे. शासनाने सुद्धा शेतकऱ्यांचा विचार करणं गरजेचं आहे. जर एखाद्या शेतकऱ्याचे जमीन खरडून गेलेले आहे, जर एखाद्या शेतकऱ्याचं पूर्ण पीक वाहून गेलेलं आहे, परंतु नुकसान त्याला नेमकी किती भेटणार आहे? जी जमीन त्याची पिकासकट वाहून गेलेली आहे त्या जमिनीचं वेगळं आणि त्या पिकाचं वेगळं, अशा पद्धतीने शेतकऱ्यांची सुद्धा विभागणी झाली पाहिजे. कारण शेतकरी त्याचं प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे आणि अशा वेळी त्याचा जर व्यवस्थितपणे पंचनामा आणि व्यवस्थितपणे त्या शेतकऱ्याला व्यवस्थितपणे मदत नाही भेटली तर तो शेतकरी याच्यापासून सुद्धा वंचित राहणार आहे, कारण तो सध्या संकटात आहे. आणि अशा वेळी शासनाने एक पालक म्हणून त्याच्या मागे उभा राहणे एक त्यांचं कर्तव्य आहे. असो, शासनाने सुद्धा शेतकऱ्यांचा पंचनामा व्यवस्थितपणे केलेला आहे, परंतु हे मदत सुद्धा त्यांना भरभरून भेटणं हीच शेतकऱ्यांना अपेक्षा आहे. धन्यवाद.